म्हणजे मला जी लोक जे सेलिब्रिटीज म्हणतात ना की ओ गॉड वहाँ पे पॅप्स होंगे, ओ गॉड वहाँ पे फॅन्स होंगे, अरे नाही यार, तुम्ही ह्याच्यासाठी काम करता, तुम्ही ह्याच्यासाठी झटता, मरता, तुमचं रक्त गाळता आणि ते जेव्हा तुम्हाला येऊन हात पकडून सांगतात, मॅडम आम्हाला तुम्ही खूप आवडता, that's it, that is the moment that you working for. तुम्ही ते अवॉइड करून कसं चालेल? सेले फोटो काढायला येतात, I C celebrity, किती वेळ यार, घ्या ना पटकन. <laughs> नाही रे, उनके साथ मत करो ऐसा. ते आहेत म्हणून तुम्ही मोठे आहात, त्यांना तुम्ही असं असं केलं. मी मला त्या- परवा एक त्या दिवशी रील पण टाकलेली, तुम्ही मला कुठेही रस्त्यात भेटलात, मला थांबवून माझ्याशी बोला, मला आवडतं ते. आपण बोलू, चार गप्पा मारू, तुम्ही सांगा मला तुम्हाला माझं काम कसं वाटतं, even if it is reels, you tell me, I like that. आणि त्यानंतर मी जिथे जाते तिथे मला आवर्जून लोक भेटून सांगतात की आम्ही तुमची ती रील बघितलं म्हणून मी आले, नाही तर नसते आले. सो म्हणजे यायचं असतं की नाही लोकांना?
ओके.
So you have to enjoy that, you have worked very hard for that, आणि if you don't enjoy then what's the point?
exactly.
तुम्ही काम करा, घरी बघा सिनेमे.
खरंय.
असं आहे ते.